नमस्कार मंडळी, माझं नाव आदित्य कानसे. स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, टायटल थंबनेलवरून तुम्हाला समजलं असेल, मी निघालेलो आहे ठाण्याला. आजचा प्रो गोविंदाचा दुसरा दिवस आहे. सीझन टू ऑलरेडी चालू झालेला आहे, तुम्हाला माहिती आहे. सत्तावीस आणि अठ्ठावीस या दोन दिवसच हा प्रो गोविंदा आहे, तो दोन दिवस आयोजित केलेला आहे. तर त्याचीच व्हिडिओ वगैरे काढण्यासाठी आपण चाललो आहे. आणि आज मेन म्हणजे आज आपल्या दापोलीतला हिंदूराज गोविंदा पथक तो सुद्धा असणार आहे तिथे. आणि मेन गोष्ट म्हणजे तिथे एंट्री वगैरे फ्री आहे की पैसे देऊन एंट्री वगैरे, तर तेच तुम्हाला या व्हिडिओमध्ये पण समजेल. कारण माझीसुद्धा हा एक कन्फ्युजन मोठा होता, तर तोच तो पण दूर होईल आणि तुम्हाला सुद्धा इन्फॉर्मेशन भेटेल. सो फायनली आपण लोकेशनला पोहोचलेलो आहोत. Welcome to pre qualification. So आतमध्ये जाऊया आणि आतमध्ये बघूया. विषय झालेला आहे हार्ड. बॅग अलाउड नाही आतमध्ये. एंट्री I think free आहे, बट बॅग अलाउड नाही. ठेवणार कुठं बॅग? सो बॅगेची जुगाड केले आणि आतमध्ये पोहोचलो. इकडे सगळे गोविंदा पथक आहेत. सो इकडे आतमध्ये जाऊया.
किती आहे रे, किती आहे?
यांच्या घरात नाही पाणी, घागर उताणी रे गोपाळा. यांच्या घरात नाही पाणी, घागर उताणी रे गोपाळा. गोविंदा आला रे आला, आला महाराष्ट्रवाला. हा गोविंदा कुणाचा, हा गोविंदा कुणाचा, महाराष्ट्राच्या मुलांचा, महाराष्ट्राच्या मुलांचा.
तर फायनल मित्रांनो घाटकोपरला आलेलो आहे आणि सो मित्र वगैरे होते, त्यांना भेटता आलं नाही आपल्याला, कारण ज्या साईडनी गोविंदा पथक बाहेर निघत होते तिकडे सिक्युरिटी गार्ड वगैरे होते. परत नंतरला कॉन्टॅक्टसुद्धा नव्हते होत त्यांच्याशी, मोबाईल वगैरे सगळ्यांचे जमा केलेले होते, त्यामुळे तर त्याच्यामुळे आपल्याला काय त्यांना भेटता आलं नाही. पण सो तिकडे एंट्री वगैरे आहे ती फ्री ऑफ कॉस्ट आहे की पैसे देऊन वगैरे एंट्री आहे, तर तेच दाखवण्याचा माझा एक मोटिव्ह होता. तर मित्रांनो आजची व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. आता टाटा बाय, परत भेटू असेल कुठल्या तरी नवीन व्हिडिओमध्ये.